मित्रांनो, आपण विश्रामगडाच्या दिशेने मस्तपैकी चहा घेऊन आता पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. मिलिंद सर आपल्या मागे. व्ह्यू चेक करा मित्रांनो. म्हणून म्हटलं होतं मोटो ब्लॉगिंग मधून थांबून थांबून जे बघायला नाही मिळणार ते आपल्याला मोटो ब्लॉगिंगनी बघायला मिळणार आहे. सुंदर.
अटकला की नाही?
पिंजऱ्यात आला होता का?
हो.
मग त्याला वन विभागाने नेलं.
पण वन विभागवाले घेऊन गेले, मग त्यांनी कुठेतरी सोडलं असेल नेऊन दुसरीकडे.
अच्छा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. सुंदर असे व्ह्यूज आपल्याला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा रस्ता आहे ना मित्रांनो, विश्रामगडला जातोय आणि तिकडून टाकेद मार्गे Nashik ला निघणार आहोत. तर आपण सिन्नरने आलो होतो, त्या रस्त्याने आपल्याला परत जायचं नाहीये. आणि तीन पार्टमध्ये तीन व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे व्हिडिओ खूप मोठे नको व्हायला, प्रत्येक स्पॉट व्यवस्थित आपल्याला लोकांपर्यंत त्याची माहिती पोचायला पाहिजे किंवा त्या स्पॉटची बघितल्यानंतरची जी मजा आहे ती घाईघाईत दाखवण्यापेक्षा ते तीन स्पॉट आपण सेपरेट केलेले आहेत आणि हा तिसरा व्हिडिओ आपण स्टार्ट केलेला आहे. फक्त आता मोटो ब्लॉगिंगच्या माध्यमातून तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा मित्रांनो. नाही मजा आली ना मग बोला. आता जवळपास संध्याकाळचे चार वाजत आलेले आहे, तसं आपल्याला लेटच झालेला आहे, काय हरकत नाही. बऱ्याच लोकांनी सांगितलं तुम्ही शक्य तितक्या लवकर अंधार पडायच्या आत निघून जा, कारण की सिन्नर मार्गे आपण रिटर्न जाणार होतो, तो रस्ता खूपच खराब आहे, म्हणून आपण या रस्त्याने चाललोय. कसं येईल आपल्याला Nashik लाही लवकर जायचंय आणि मोटो ब्लॉगिंग मधून जे दिसेल ना ते प्रत्येक स्पॉटला थांबून तेवढे स्पॉट आपण कव्हर नाही करू शकत. प्रत्येक ठिकाणी अरे इथलं भारी, इथलं भारी, मग असं करत करत फार आपल्याला रात्र होईल. इथं बिबट्यांचंही प्रमाण फार वाढलेलं आहे, बघा ना, जबरदस्त.
समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो. गाडीचा स्पीड आपण अतिशय स्लो करून घेतलेला आहे, कारण रस्त्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणात कच टाकून ठेवलेली आहे, त्याच्यावरून गाडीचे टायर इतके स्लिप मारताय, गाड़ी एकदम झूमती हुई नाचती हुई जा रही है. अगर ज्यादा स्पीड लगाया तो गिरने के ज्यादा चांसेस है, इसलिए प्यार से चलो. आवाज तुम्हाला येत असेल गाडीची खडखड खडखड खडखड, त्याच्यावरून रस्त्यांची कंडिशन तुम्हाला समजली असेल काय. आपण एक छोटासा रस्ता कुठेतरी खाली गेला. वा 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 वा, काय खालपर्यंत रोड एकदम क्लिअर दिसतोय. तुम्हाला दिसतोय का नाही दिसत मला माहित नाही, पण मला एकदम क्लिअर दिसतोय खालपर्यंतचा रोड, जबरदस्त. त्या पाण्याच्या बाजूने जो रस्ता जातो तिथूनच जायचंय आपल्याला. एकच नंबर व्ह्यू आहे, एकच नंबर. लाईनीत विंडमिल आहे, एकदम लाईनीत. विश्रामगडाच्या पायथ्याशी आपण मस्त चहा घेऊ आणि मग पुढचा प्रवास करू. तिथून तर पुढे एकदम जबरदस्त मोठा घाट आहे टाकेतपर्यंत. अरे वरतून जे आपल्याला पाणी दिसत होतं ना ते उजव्या बाजूला आहे. व्ह्यू चेक करा मित्रांनो. म्हणून म्हटलं होतं मोटो ब्लॉगिंग मधून थांबून थांबून जे बघायला नाही मिळणार ते आपल्याला मोटो ब्लॉगिंग बघायला मिळणार आहे. सुंदर. तो खाली रस्ता दिसतोय, तिथं जायचं आपल्याला. आणि परत खराब रोड स्टार्ट. मिलिंद सरांचा स्पीड परत स्लो झाला. हळू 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 गाडी आत्ता स्लिप होणार होती आपली. डेंजर.
काय हे आपलं ए बी एस ऑफ होत नाही आपल्या गाडीचं. तो तो रस्ता तिकडून खाली जाणारा रस्ता, तेव्हा ते बाळ मस्त आजूबाजूला कोंबड्या त्याच्या आणि खाली मस्त ग्रीनरी. पट्टा किल्ला विश्रामगडाच्या एकदम आता जवळ आलेलो आहोत आपण, थोड्याच वेळात पोहोचू. मस्तपैकी तिथे चहा घेऊ आणि मग पुढचा प्रवास करू. आणि समोर मला दिसलाय पट्टा किल्ला विश्रामगड. वरचे किल्ल्याचे काही बुरुज पण आपल्याला दिसत आहेत, वरती मंदिर पण दिसतंय. मित्रांनो, पट्टा किल्ला विश्रामगडापर्यंत आपण आलेलो आहे. आपण सिन्नरहून आलो होतो, आता टाकेद मार्गे Nashik ला निघतोय. माझ्या मागे पट्टा किल्ला आहे. एक थ्री सिक्स्टी व्ह्यू देतो मी तुम्हाला.
सूर्याच्या अगेन्स्ट थोडी शूटिंग होते, त्याच्यामुळे क्लिअर व्ह्यू मिळणार नाही. तो एक बुरुज दिसतो आपल्याला, इकडं मंदिर आहे, दरबाराचं एक सीन पण आहे वरती. तो तो मागच्याही वेळेस मी म्हटलं होतं आपल्याला इथं सकाळी एकदा येऊन जायचं आहे. इथं मस्तपैकी अद्रक बिद्रक वेलची विलची मारून त्यांना चहा बनवायला लावला आहे मस्त. हा मस्त.
घ्यायचं का एक पिठलं भाकरी?
नाही हो, जेवण झालेलं आहे दुपारी पोटभर.
हां,
एखाद दिवशी निवांत आलो ना की पिठलं भाकरी वगैरे सगळं.
पिठलं वास भारी आलाय बघ पिठलं भाकरी.
हम्म.
किती माहिती का, चार ते पाच दिवसापूर्वी आहे ना,
हां,
हे बघा ते तिकडून ती शाळा दिसते का तुम्हाला समोर बघा.
इकडे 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 या व्हिडिओमध्ये या तुम्ही, काय माहिती देताय तुम्ही सांगा. ती तिकडे शाळा आहे. हां
हो, ती शाळा दिसते ना, तिथे रात्री दोनच्या दरम्यान बिबट्या पकडला ती शाळेच्या बॅक साईडला.
हां तिकडे
तिथे तिरडे आश्रम शाळा आहे बघा, तिच्या मागे तिथं ती.
कुठली? एक मिनटं मी झूम करतो. हां ती दिसते कॅमेऱ्यात तीच ना?
हम्म.
इथूनच आलो ना आत्ता आम्ही.
हो, तिथे पकडलाय बिबट्या.
हे दोन घ्या पापडी.
हो का?
हां,
तिथे बिबट्या रात्री दोन वाजता
पकडला हो, पिंजरा पिंजऱ्यामध्ये अटकला की नाही.
पिंजऱ्यात आला होता का?
हो,
मग त्याला वन विभागाने नेलं.
पण वन विभागवाले घेऊन गेले, मग त्यांनी कुठेतरी सोडला असेल नेऊन दुसरीकडे.
अच्छा
नेट आहे ना?
रस्त्याने कधी जाताना समजा तुम्हाला नाही का अंधारच्या वेळेस समजा आठ नऊ आठ नऊ दहाच्या दरम्यान सुद्धा नाही नाही बाय चान्स दिसेल तुम्हाला कोणतीतरी,
नाही, एवढं नाही, आता निघालो आम्ही.
हो का?
तुमचं लक असलं तर.
अच्छा, म्हणजे आमचं लोक.
गा- गाडीवर अटॅक नाही करत ना मोटर?
नाही नाही, अटॅक वगैरे काही नाही करत,
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
सायलेंटली उभा असतो ना एकदम.
Okay okay. मित्रांनो, आपण विश्रामगडाच्या तिथून मस्तपैकी चहा घेऊन आता पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. मिलिंद सर आपल्या मागे आणि समोरचा व्ह्यू चेक करा. आता संध्याकाळची जवळपास पाच वाजलेले आहेत आणि जॅकेट वगैरे आपण घालून घेतलंय. वातावरण एकदम थंड झालेलं आहे. इथंच एकदम थंडी वाजायला लागलेली आहे. असं एकदम चिल्ड क्लायमेट झालंय. हा विश्रामगड आणि आता हा आपल्याला घेऊन जाणारा टाकेतकडे रस्ता. मिलिंद सर तिकडून मागून येत आहे. मित्रांनो, व्ह्यू चेक करा, सुंदर. कधी कधी ना कॅमेरा ऑन असलं ना मोटो ब्लॉगिंग मध्ये ते व्ह्यूज बघायच्या नादामध्ये तुमच्याशी मला बोलायचंय हे विसरूनच जातो मी. बऱ्याचदा होता असा गोंधळ माझा.
किती मस्त संध्याकाळच्या वेळेस बघा ना, शेत नांगरतायत बैल. थोडा स्पीड पकडावा लागणार आहे आपल्याला रस्त्याने जर साथ दिली, कारण आपल्याला अजून बरंच अंतर गाठायचं आहे. आत्ताच इथं वातावरण एवढं चिल्ड झालंय मित्रांनो, रात्री काय परिस्थिती होत असेल इथं. जिथं चहा पिलो आपण तिथं जॅकेट बिकेट कान टोपी घालून हेल्मेट घालून एकदम पॅक होऊन गेलो. हँड ग्लोव्ह आणले नाही नेहमीप्रमाणे, हँड ग्लोव्ह पण आहेत घरी माझ्याकडे. थोड्याच वेळाने सनसेट होईल. पाण्यामध्ये किती सुंदर रिफ्लेक्शन येत आहे सनचं. पोरं अगदी बिंदास फिरतात, घरी चालले पायी पायी. विंडमिल मगाशी म्हटल्याप्रमाणे आता विंडमिलच्या जवळूनच जायचं आपल्याला, एकदम बाजूला विंडमिल आणि बाजूला रस्ता आहे, तिथून करा घाटला स्टार्ट होते. हे काहीच नाही, आठ किरकोळ एकदम. आता आलो ना आपण, हे काहीच नव्हतं. चला थोडं भेटूया पुढे. काय व्ह्यू आहे मित्रांनो बघा, जबरदस्त, एकच नंबर. मला बोललो होतो ना आपण एकदम विंडमिलच्या एकदम लागून रस्ता आहे. आपण पूर्ण इतक्या हाईटवर आहे आता आपण की आता आपल्याला खूप मोठा भला मोठा घाट उतरायचा आहे खाली टाकेजच्या दिशेने. व्ह्यू चेक करा मित्रांनो, खाली एकदम डीप व्हॅली आहे.
कॅमेऱ्याचा अँगल मी असा धरलाय की पूर्ण विंडमिल त्यात कव्हर होईल. ते दादा ड्रोन उडवतायत. हा स्पॉट आहेच तसा की लोक जीव काढत इथे येतात निसर्गाचा आनंद घ्यायला. ते भाऊ तर ड्रोन उडवत होते आता संध्याकाळच्या वेळेस. अर्थात त्यांनी फोर व्हीलर आणली होती, त्याच्यामुळे त्यांना जायचं काही टेन्शन नाहीये. वा, जबरदस्त ना. तो तिकडे आपल्याला खाली उतरायचंय मित्रांनो, रस्ता दिसतोय का तो? तिकडे खाली उतरायचं आपल्याला पूर्ण. मित्रांनो, हा सुंदर असा मोटो ब्लॉगिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? निसर्गाचा आनंद घेत घेत आपण Nashik च्या दिशेने निघालो आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye.